बी म्हणतो तुम्ही.
हिरवट खायला गेलं म्हटलं तर आणि शेंगदाणेच म्हणायला लागले तुम्ही.
बरं मग तुमच्या तरी का?
त्यांनी येऊ दे, त्यांना आल्यावर बघा.
तुमचं तरी स्पेशल आहे.
बरोबर. ए लक्ष्मण, मध्ये ये इकडं.
पाणी लय हलली कांदा रे.
वा, भारी व्यवस्था केली.
होय, कांदा रे तिखट की.
बघा मास्तर.
हा, सागरी हो रे मुंदा.
तेल काढून जरा टाक, जरा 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 बस, तू तेलच वाला ते मग.
ये जेवायला. जेवायला ये. मळ्यात आहे.
सगळं करतो हो, काय करतो?
हा.
त्याला सांगितलं, त्याला ये काय आता त्याला.
आता गावची आपल्या आमटी आपलं करणी, मग कोण करावं?
नाही, बोला. काय झालं मग?
पुणे हो.
मास्तरला माझ्याकडे नंबरच नव्हता.
फुकटे ओ, फुकटे लोक सांगितलं का? फुकटे लोक आहेत का?
सगळे सगळे.
कुठे आहे राजू?
मी नाव घेऊन कुणाला सांगितले?
हा.
शंकरला सांगितलं, तुझ्या बाजूचे तू सांग.
मस्त मागं नाही हो. शांतीपाटला सांगा लावतो.
शांतीवीरला
त्याला दे बरं काय त्याला लोक.
दादा ओ रत्न, आमटी भरपूर झाली की? किती लोक कितीचे आहे द्यायची आमटी?
त्याला फोन लावून जरा मग.
ओय, पाणी किती घातला होता? कसं कसं आहे, किती लोकांचं का अचानक
10 लिटर पाणी झालं बघा आता.
10 लिटर लय झाले की मग?
10 लिटर.
10 लिटर म्हणजे भरपूर झाली गुणब्या.
त्या बकेटात नाही ना म्हणलं तर एक
कॅन भरून, एक बकेट भरून पाणी.
हां, असं आहे का? लय झाली मग.
किती माणसं अंदाजा?
60, 60, 50, 60.
रगड झाली म्हणजे आमटी. मीठ घातलं का?
घट्ट झालेले.
चांगलं.
घट होते, पाणी घाला.
आमटी जरा पातळ राहा.
आणि एखादं कॅन घाला पाणी.
अरे.
पातळ राहा.
मामा, हे प्लॉट आहे का तुमचं?
ते प्लाट आपलं मागा.
मीठ नसेल हो.
लांब लांब उभारलेली ती माणसं बी लई.
काय गेलं कुठे?
ती बाबा चाललंय.
एवढं ते नेक्स्ट गेलं ना का आमटी हे होणार आहे.
थोडी कांदा गेलाय का म्हणाला, कांदाच करपडतं पहिल्या सुरू.
जर हे घ्या, मीठ घ्या.
मिरचून टाकलं सगळं.
आता मीठ जरा बी टाकलं नाही ना?
जरा टाकला मीठ काय लागलं.
आणि जरा टाका.
घ्या अजून.
घाला. नाही, घाला घाला.
कमी ठेव रे, जास्त ठेव.
काय रे, होत नाही हो, घाला तुम्ही बिंदास.
बघून टाकू म्हणा मी.
काय तर कमी ठेवायचं ताटलं बिटू लावायचं.
मी सांगा ते.
जरा पाणी बी घालू आणि जरा.
ते सांडा आमटी. ते सांडा आणि ह्याच्यात हे.
हा, आणि आता घट झालं असलं तर, आता आलं असलं तर जरा वाढवून हे करू एक बकेटभर.
आता आमटी शिजता आमटी शिजल्याशिवाय हे नाही बा.
आमटे हे उद्या गरम असं लाल बुंद कलर येऊ द्यायला.
ते शांती बरी येते, उतरा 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 खाली म्हणून येतं.
आता कशाला उतरवायचं वरिष्ठ नाही.
बकेट भरून घ्यायचं.
मिरचू आले का नाही?
मिरची आता पाणी घातलं, मिरची लावा.
नाही तरी बघ.
लाल आलं बघ, कांदा खोबरं लाल आलं बघ.
होत झाले का बसून.
तिथून दिसायला रे लाल भडक.
झाली म्हणत का बस म्हणत आणि तिथं.
काय ते?
मीठ आहे मीठ.
पहिले मिरची टाकत नाही सर. काय बोलले?
लपरा करायला.
अरे खोबरं करपील.
करपत नाही का बस तू गप्पा.
हे लाल भडक दिसत नाही. हे लाल दिसत नाही तो. ते बघ हो, लाल हो.
घाबरे ते कोपऱ्यात होते तेवढं.
तुम्हाला एक घालायचं सगळं मटेरियल. इथं कोणाला चौक भाजी माती करायची तुम्हाला. घालून ते गाव आणि थोडं घाल. आणि थोडं घाल. घाल थोडं. बरोबर. थोडं घालतो ना मी थोडं. कोणती घालतो बघ. आमट्या चवीला म्हणून नाही, आमट्या आग लागायला पाहिजे आग. हां, थोडं बदल आता घालूच नको आता. डाळ घाल.
थांब जरा.
वरून टाक मसाला. हां, सोड सोड रे.
थांब, दम पड ना.
आता जाळ कमी पडलं.
तयार होतंय.
थोडं तेल घालतो बघ.
तेल घालत नाही आता. गप्प जरा. तेल हो हो मग तेल घालतो.
लोक बरोबर आहे पहिल्यासारखं साहेब.
होय लक्ष्मण, लोक कसं आहे आता, पहिल्यासारखं लोक नाही आमटी करायला. आमटीला लोक दुसऱ्या जायचंच नाही आता.
फुक त्याला. थोडं तेल घालतो म्हणालो मी. अरे थोडं तेल घालतो बघ. माझा एक थोडं घाल तेल, थोडं घाल. तुम्हाला एक तेल घाल थोडं. बरं, काय तर कर, पण कर. घालतो तेल मला थोडं. अरे लय पडले रे, मरात काम होईल. लेटर लिमिट सोडलं तू, लिमिट. काय होईल? काय होईल?
थांब रे, गप्प बस, मिरचू लागली.
मग अक्कल गेली, शेंगे गेले. अरे.